कुरिअर कर्मचाऱ्यावर हल्ला करून ब्याण्णव तोळे सोने आणि रोकड लुटणारी टोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. तळबीड पोलीस ठाणे हद्दीतील तासवडे टोलनाक्याजवळ एस टी बसमध्ये दरोड्याची ही धक्कादायक घटना घडली होती. तीस जुलै रोजी पहाटे श्रावणी हॉटेलसमोर तीन दरोडेखोरांनी एस टी बसमध्ये घुसून कृष्णा कुरिअर कंपनीच्या कर्मचाऱ्यावर जबर मारहाण केली आणि तब्बल ब्याण्णव तोळे सोने व बत्तीस हजार पाचशे रुपयाची रोकड लुटून पसार झाले होते. गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. तपासादरम्यान दोन आरोपी राहुल शिंगाडे आणि महावीर कोळपे यांना पोलिसांनी अटक केली. चौकशीत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आरोपी महावीर कोळपे हा स्वतः कुरिअर कंपनीत काम करत होता आणि त्यानेच संपूर्ण कट रचला होता. या गुन्ह्यातील आणखी दोन आरोपी अतुल काळे आणि अभिजित करे हे सोलापूर जिल्ह्यातील भालदोंडीच्या जंगलात लपलेले होते. पोलिसांनी सलग सात दिवस पायी शोध मोहीम राबवत ड्रोनच्या साहाय्याने आरोपीला शोधून काढले. चोवीस आणि पंचवीस ऑगस्ट रोजी धाडसी पाठलाग करत या दोघांना जेरबंद करण्यात आले असून पोलिसांनी एकूण एकाहत्तर लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचे ब्याण्णव तोळे सोन्याचे दागिने आणि पाच लाख रुपयांची कार असा एकूण शहात्तर लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेने एक विशेष उल्लेखनीय कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून दहा मिनिटांनी श्रावणी हॉटेल जे तळबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतं हायवेवर, त्या ठिकाणी प्रवासींना घेऊन जाणारी जी एस टी बस आहे, म्हणजे ट्रॅव्हल्स बस आहे ती ती प्रवाशांच्या जेवणासाठी थांबली होती. तर त्यावेळेला त्या ठिकाणी कृष्णा कुरिअरमध्ये काम करणारा एक कामगार आहे, तो सर्व कुरिअरचं सा कुरिअरमध्ये जे काही पैसे असतात किंवा सोनं असतं किंवा बाकी साहित्य असतं ते घेऊन कोल्हापूर ते मुंबई प्रवास करत होता. तर ती जी बॅग होती ती बॅग एक सिने स्टाईलनी ती बॅग जबरीने ताब्यात घेण्यात आली. तर बसमध्ये तीन व्यक्ती चढले आणि त्यांनी तो जेवण करून येऊन पडला होता, तर ती जी बॅग होती ती उचलून ते पळाले आणि बरेचसे बसमधल्या प्रवाशांनी देखील त्यांना मदत करायचा प्रयत्न केला की ती बॅग परत मिळवण्याचा प्रयत्न केला, पण याच्यामध्ये सहभागी होणाऱ्या प्रवाशांबरोबर आरोपी देखील सहभागी झाले आणि ती बॅग त्या जो मुख्य आरोपी आहे जो उचलून पळाला होता बसमधून त्याच्याकडून काढून घेण्यासाठी प्रयत्न केला. त्यामुळे सहप्रवाशांना वाटलं की आपल्याबरोबरचेच लोक आहेत जे त्या चोराला अटकाव करण्याचा किंवा त्याच्याकडून जी चोरलेली बॅग आहे ती काढून घ्यायचा प्रयत्न करतायत, त्यामुळे ते पण थोडेसे गाफील राहिले आणि नंतर लक्षात आलं की हे जे चोराकडून बॅग काढून घेण्यासाठी जे प्रयत्न करत होते किंवा मदत करत होते हे चोराचेच मदतनीस आहेत, त्या गँगमधलीच लोक आहेत आणि ती बॅग घेऊन हे लोक तिथून फरार झाले. त्या बॅगेमध्ये जवळपास नऊशे वीस ग्रॅम सोनं आणि सदतीस हजार बत्तीस हजार पाचशे रुपये म्हणजे जवळपास शहात्तर लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे एकाहत्तर लाख एकाहत्तर लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचं ब्याण्णव तोळे सोनं आणि बत्तीस हजार पाचशे रुपये इतकी रक्कम आणि सोनं घेऊन हे आरोपी निघून गेले. त्या अनुषंगाने तळबीड पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ सहा तीनशे पाच क तीन दोन अन्वये गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास हा तळबीड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भोसले साहेब यांनी केला. त्यानंतर अकरा ऑगस्टला सदरचा गुन्हा हा एल सी बीकडे वर्ग झाला. एल सी बीची टीम या दरम्यानच्या कालावधीमध्ये देखील कंटिन्यू आरोपी जे राहतात त्यांच्या गावाच्या आसपासच्या परिसरामध्ये तळ ठोकून होती, जेणेकरून की माहिती मिळेल की याच्यामध्ये आरोपींचं वेअरअबाउट्स काय आहे. तर आरोपी जे ठिकाणी राहतात ते अगदी असं माळरान, ओसाड माळरान आहे आणि वस्ती वस्ती आहे त्यांच्या, त्याच्या पुढे असं डोंगरच डोंगर आहे आणि भालधोंडीचा डोंगर म्हणतात त्याला. तर या जंगलामध्ये ते लपून बसले होते आणि पहाटे अडीच तीन वाजता घरी येणार, दोन्ही वेळचं जेवण डब्यात भरून घेऊन मग पुन्हा जायचे ते जंगलामध्ये. आणि त्यामुळे मग गावकऱ्यांनाही माहिती नव्हतं, कारण वस्तीच अगदी डोंगराच्या कडेला होती, त्याच्या पुढे तर कुठली वस्तीच नव्हती. त्यामुळे तिथल्या ग्रामस्थांकडून देखील काही उपयुक्त माहिती मिळत नव्हती. शेवटी आपल्या तपास पथकामध्ये पी एस I Datir साहेब होते एल सी बीचे, त्यानंतर पोलीस हवालदार हसन तडवी, पोलीस हवालदार मनोज जाधव, पोलीस हवालदार प्रवीण कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पवार यांनी ड्रोनचा वापर केला याच्यामध्ये आणि पूर्ण त्या भालधोंडीच्या डोंगरावर ड्रोनच्या साहाय्याने आरोपींनी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला ड्रोनच्या माध्यमातून त्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी असं पायी चालतंय आणि मग त्यांनी त्या तो मागोवा घेतला आणि अगदी त्यांना पट पकडलं. जर आपण आरोपी बघितले तर असे बघितलं बघितलं तसे दिसणंच त्यांचं अगदी भीतीदायक आहे आणि वागणूक तर त्याहूनही जास्त भीतीदायक होती. तर अशा पद्धतीने एल सी बीनी एक ड्रोनचा वापर करून, ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून हे आरोपी पकडण्यासाठी प्रयत्न केला. या एकूण गुन्ह्यामध्ये आपले सहा आरोपी आहेत, त्यापैकी चार आरोपी आपण पकडलेले आहेत. त्यामध्ये दोन फोर व्हीलर वापरलेले आहेत, त्यापैकी एक फोर व्हीलर आपण तपासामध्ये जप्त केलेली आहे आणि पूर्ण शंभर टक्के रिकव्हरी ब्याण्णव तोळे सोनं आहे तसं आपण हे केलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.